पिंपळखुटी टोल नाक्यावर फास्टॅग बंद पडल्याने वाहतूक ठप्प, नागरिक त्रस्त. प्रयागराज कुंभमेळाव्यासाठी जाणाऱ्या वाहनांमुळे महामार्ग जाम. पिंपळखुटी येथील AdaniToll नाक्यावर फास्टॅग प्रणाली अचानक बंद पडल्याने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीसवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. रविवारी सायंकाळी चार वाजता हा तांत्रिक बिघाड झाल्याने जवळपास तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे लहान वाहने, दुचाकी तसेच रुग्णवाहिका अडकून प्रवाशांचे मोठे हाल झाले. पाच राज्यातील भाविकांची वाहने जाममध्ये अडकली. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळाव्यासाठी केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि तमिळनाडू येथून हजारो भाविक वाहने घेऊन निघाले होते. टोलवर फास्टॅग यंत्रणा बंद पडल्याने या सर्व गाड्या अडकून महामार्गावर प्रचंड गर्दी झाली होती. महामार्गावर दररोज अंदाजे पाच हजार ट्रक वाहतूक करतात. यामुळे टोलवर हा अडथळा निर्माण झाल्यानंतर महामार्गावर एक तासाहून अधिक वेळ वाहतूक ठप्प झाली. नागरिकांनी पर्यायी व्यवस्थेच्या अभावाबद्दल संताप व्यक्त केला. आपत्कालीन परिस्थितीत कोण जबाबदार? या महामार्गावर रुग्णवाहिका, आपत्कालीन सेवा आणि महत्त्वाच्या मालवाहतुकीची मोठी वाहतूक असते. टोलवरील व्यवस्थापन कुचकामी ठरल्याने वाहने काट्यावरून सोडण्याशिवाय पर्याय उरला नाही. या प्रकारामुळे महामार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाने लक्ष घालण्याची मागणी. यापूर्वी या टोल नाक्यावर तांत्रिक अडचणी येत असून प्रवा प्रशासनाने तातडीने या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक नागरिकांनी केली आहे. भविष्यात अशा प्रकारे वाहतूक ठप्प राहिल्यास प्रशासनाला जबाबदार धरले जाईल असे वाहन चालक आणि प्रवाशांनी स्पष्ट केले. India news R seven, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.